ज्या गावात शिंदे शिवसेनेला जास्त मतदान होईल त्या गावात एक कोटीची विकास निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी दिली. मुस्ती तालुका दक्षिण सोलापूर येथे शिंदे शिवसेना पक्षाचे बोरामणी जिल्हा परिषद उमेदवार धनेश अचलारे आणि पंचायत समितीचे उमेदवार सुनीता रमेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मनीष काळजे बोलत होते. यावेळी बोरामणी जिल्हा परिषद उमेदवार धनेश अचलारे, रमेश चव्हाण, माजी सरपंच पप्पू हरे, पंकज पाटील, बबलू तांबोळी, दयानंद मुरडे, चिदानंद बिराजदार, शिवानंद राठोड, राजकुमार चव्हाण, विनोद चव्हाण, कुमार राठोड, उत्तरेश्वर पाटील, नागनाथ माळगे, प्रताप चव्हाण, महेश कुर्ले यांच्यासह मुस्तीतील बहुसंख्य मतदार उपस्थित होते. सध्या लाडक्या बहिणींचा विश्वास हाच एकनाथ शिंदे साहेबांचा विकास आहे. लाडक्या बहिणींचा सन्मान हाच महाराष्ट्राचा अभिमान आहे. यासाठी बोरामणी जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणात प्रत्येक गावात विकास साधण्यासाठी आपली शिंदे शिवसेना कटिबद्ध आहे. येत्या सात तारखेला ज्या गावात शिवसेनेला जास्त मतदान होईल त्या गावाला एक कोटी विकास निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी धनेश अचलारे, रमेश चव्हाण, पंकज पाटील यांनीही मतदारांना शिवसेना उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले.
मी मगाशी सांगितलंय, पुन्हा एकदा या गावात अजून एकदा सांगतो की जो गाव आपल्या शिवसेनेला सगळ्यात जास्त लीड देईल त्या गावाला एक कोटी रुपयाचा निधी मी जाहीर केलेला आहे. विरोधापेक्षा विरोधक उमेदवारापेक्षा आपल्या उमेदवाराला निवडून येण्याकरिता सगळ्यात जास्त लीड आपल्या गावातून द्या आणि एक कोटी रुपयाचा निधी मिळवा आणि निधी मिळवून आपल्या गावाचा विकास करा. आणि सांगावं समोरच्या उमेदवाराला देखील याच ठिकाणी बोलवा, त्यांनी निधी देण्याचं बोलू शकतो का, याला विचारावं लागेल, अमक्याला विचारावं लागेल, आमदाराला खासदाराला विचारावं लागेल असं म्हणाल, पण आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. आमच्याकडे निधी आहे, आमचे साहेब एकनाथजी शिंदे साहेब खंबीर आहेत, त्यामुळे मी सांगतो मला कोणाला विचारायची गरज पडणार नाही. या गावाला निधी देण्यात आम्ही कुठे कमी पडणार नाही एवढं मी आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.